नमस्ते सगळ्यांना. तुम्ही म्हणत असाल प्रथमेशच्या मम्मीने कसा ब्लॉग काढला, कसा प्रथमेश झोपलाय. आता मी ब्लॉग बनवते, तुम्हाला दाखवते प्रथमेश कसा झोपलाय. गोळ्या खाल्ल्यात त्यांनी, त्यामुळं झोपलाय. आता बरी तब्येत त्याची. एवढे सगळ्या त्याच्या मित्रांनी, मोठे मोठे रील स्टारांनी, ह्यांनी सर्वांनी फोन केले, व्हिडिओ कॉल केले आणि बरं आहे का विचारलं, कसं काय पडला काय. एवढे मित्र घरीसुद्धा इतकं मित्र भेटायला त्याचे येतात ना, खूप मित्र भेटायला येतात रोज. पाहुणे बी तेवढेच येतात आणि मित्र बी तेवढेच. आणि जे लांबचे आहेत ते फोन करून व्हिडिओ कॉलवर ह्याच्यावर बोललेत. असंच प्रेम राहू द्या प्रथमेशवर आमच्या, असंच सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि तुम्हाला प्रथमेश दाखवते कसं झोपलाय. चला, हे प्रथमेश झोपला इथं. हे आमचा छोटा पुढारी. <laughs> काय मिठू, मिठू प्रथमेश कुठं झोपलाय? कुठं झोपला? मिठू म्हणतो प्रथमेश कुठे? <laughs> कुठं झोपलाय सांग की, हसू नको. कुठं झोपलाय सांग, कुठं झोपलाय मिठू? प्रथमेश कुठं झोपलाय? कुठे? <laughs> तो तू प्रथमेश दाखव आपण. ओके, तर इथं झोपलाय बाळा.
हम्म.
ताप बी पाला काय? गरम झालंय, घाम आलाय पर. हम्म ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. हो बघ, मी ब्लॉग काढते. झोपलाय. तुम्हाला मांजरांचं घर दाखवते आमच्या. बघा बघा, इथं मांजरांना घर केलंय. ह्यात एक मांजर झोपली बघा, हो का, काळी मांजर. ये ये ही काय झोपलीच आहे, दाखवते तुम्हाला. डोळे झाकले तर इकडे बघ बा, शिमरे बेमरे. हा बाई, ही आमची शिमरी आहे. तिचं शिमरन नाव ठेवलंय मी. आणि ते शिमडीचा भैया, ते दुसऱ्याचं तिचा भैया आहे तो, त्याला भैयाच म्हणतो आम्ही सगळी. तिचा बी भैया आहे, आम्ही बी सगळी भैयाच म्हणतो. आणि हा आमचा मिठू. <laughs> ह्याला तर काय नाही, नुसतं हसायचं पाहिजे बस. दीदी कुठे गेली? गावला गेली. मिठू दीदी कुठे गेली? <laughs> त्याला ना लय हसा येतो, त्याला मी शिकवलंय हसायला, मस्त हसतो. आणि त्याला दीदी म्हणा शिकवलंय, प्रथमेश म्हणा शिकवलंय. आणि खाऊ दे ना मला, खाऊ दे ना. त्याला भूक लागली की ते बरोबर दे मला, दिक्की दे दे असं करतो म्हणतो. चला, ब्लॉग कसा वाटला कसा नाही सांगा. मी पहिल्यांदा एवढं बोलले असे ब्लॉगमध्ये, मी काय ब्लॉग काढत नाही, हे दोघंच काढतेत. बघा कसं झालं आहे ब्लॉग, कमेंट करून सांगा. प्रथमेश झोपलाय. चालतंय, ठीक आहे, ठेवा मग.